नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtra मध्ये पक्षाची चाटेगिरी आणि पक्षाची गुलामगिरी करणारे व्यक्ती कशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करतायत आणि बेताल वक्तव्य करून त्यांची लाज काढतायत आणि तो लाज काढणारा व्यक्ती आहे maharashtraतील परतूर मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर साहेबांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत काय वक्तव्य केले? जो शेतकरी वर्ग सध्या पेरणी करतोय आणि तो पेरणीसाठी नरेंद्र मोदी साहेबांनी पैसा दिलाय आणि शेतकऱ्यांच्या पोरांना कपडे बुट घेण्यासाठी आमच्या सरकारने लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसा दिलाय, त्याच्यातून ते पैसे खरेदी करतायत, त्याच्यातून ते वस्तू खरेदी करतायत. म्हणजे याचा अर्थ बबनराव लोणीकर साहेबांनी शेती विकून, आपला बंगला विकून या शेतकऱ्यांसाठी पैसा दिलाय का, जेणेकरून ते उपकाराची भाषा करतायत आणि शेतकऱ्यांची लाज काढतायत. कुठेतरी या साहेबांनी ओळखाय पाहिजे, शेतकरी वर्ग सध्या जो उत्पादन घेतोय, जो पिकवतोय, तेच अन्न आपण खातोय, आपण अन्न खातोय हे न विसरता कुठेतरी वक्तव्य केलं पाहिजे. तुम्ही जे अन्न खाताय तो शेतकरी वर्ग पिकवतोय. शेतकरी वर्गाने जर ज्वारी गहू नाही पिकवला तर तुला सोन्याच्या ताटामध्ये दुसरं काही खायला दिलं तर जमेल का? अशा प्रकारे विचार करायला हवा. प्रत्येक शेतकरी वर्गाला ही कुठेतरी गोष्ट लागलेली आहे, शेतकऱ्यांच्या पोराला कुठेतरी चीड आलेली आहे. जो सध्या सरकारमध्ये पैसा जमा होतोय तो सर्वस्वी maharashtraतील जनतेचा आहे, तुमच्या कुठल्याही एका व्यक्तीचा नव्हे, तुमच्या कुठल्याही एका पक्षाचा नव्हे, तर हा maharashtraतील प्रत्येक जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसाच तुम्ही जनतेला देत आहात, तुमच्या घरातून देत नाहीयेत. म्हणजे याचा अर्थ एका गावातील व्यक्तींनी मतदान केलं नाही तर त्या गावातील व्यक्तींना तुम्ही नीच वागणूक देणार, त्या गावातील व्यक्तींना हीन वागणूक देणार, त्या शेतकऱ्यांना कुठेतरी बेताल वक्तव्य करून जर इथून पुढे बोलण्याचा प्रयत्न केला तर maharashtraत तुम्हाला शेतकरी वर्ग फिरकू सुद्धा देणार नाही. जर तुम्ही सरकारवर एका पक्षाचा झेंडा लावणार असाल आणि तुम्ही जर पक्ष सर्वस्वी मानणार असाल तर maharashtraतील जनता तुम्हाला विसरणार नाही, maharashtraतील जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीये. कारण शेतकरी वर्ग जो असतो maharashtraलाच नव्हे तर भारतातील प्रत्येक जनतेला जगवण्यासाठी अन्न उत्पादन करतोय आणि त्याच्यातूनच प्रत्येक व्यक्ती जीवन जगतोय. आणि शेतकऱ्याने जर ते अन्न उत्पादन नाही केलं तर आपल्याला खायला सोनं दिलं तर आपण खाणार नाहीत साहेब. तुमच्यासाठी ज्वारीच लागल, तुमच्यासाठी गहूच लागल आणि त्याच्याशिवाय तुम्ही दुसरं अन्न खाणार नाही. आणि तुम्ही जर पिझ्झा बर्गर खाण्यावर विचार करत असाल तर तुम्हाला परस्पर राम राम आहे आमचा. तुम्ही तेच खा, इकडे येऊ नका आणि तिकडच खा तिकडच बसा, पण maharashtraत येऊ नका. maharashtraतील शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही अशा प्रकारे वक्तव्य करणार असाल तर इथून पुढे लक्षात ठेवा, शेतकरी वर्गाच्या बाबतीत तुमच्या सरकारने जो पैसा दिलाय तो maharashtraतील जनतेचा आहे. maharashtraतील जनतेकडून केलेली लूट आहे. maharashtraतील जनतेकडून केलेला जो लूट आहे तीच लूट परत शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही देत आहात. प्रत्येक जनतेला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत माय असेल, बहीण असेल, ताई असेल, अक्का असेल, यांना तुम्ही पैसा दिला जातोय. तुमच्या घरातून तुमचे बंगले विकून दिला जात नाही साहेब, तुमची शेती विकून दिला जात नाही साहेब. तुम्ही या शेतकऱ्यांचा पैसा घेतला आणि त्या पैशाच्या जीवावर तुमची गाडी घेतली, तुमची घोडी घेतली, तुमचा बंगला बांधला, तुमची शेती घेतली. शेतकऱ्यांनी तुमच्यावर उपकार दाखवायला पाहिजे, तुम्ही उपकार दाखवायला नाही पाहिजे. खरोखर या जनतेचे उपकार तुमच्या सत्तेत बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर आहेत, न की या सत्तेतील बसणाऱ्या व्यक्तीचे शेतकऱ्यावर उपकार आहेत. एवढं लक्षात राहू द्या, कारण सत्तेवर बसणारा व्यक्ती कुठलाही मालक नसतो, कुठलाही सरकार नसतो, तो जनतेचा सेवक असतो. जनतेच्या सेवकाने या ठिकाणी शेतकऱ्यांची लाज न काढता शेतकऱ्यांना कशा प्रकारे वर आणता येईल, शेतकऱ्यांचे विकासात्मक मुद्दे कसे मांडता येतील याचा विचार करावा. तुम्ही तर फक्त आपल्या खुर्चीचा विचार करताय, आपल्या सत्तेचा विचार करताय, आपल्या पक्षाचा विचार करताय. समाज गेला खड्ड्यात, जनता गेली खड्ड्यात, माझा पक्षच सर्वश्रेष्ठ असं जर तुम्ही म्हणणार असाल तर ही जनता तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही. कारण या जनतेच्या बाबतीत तुम्ही असे बेताल वक्तव्य करत आहात तर तुम्ही जनतेचे मालक नव्हेत. लक्षात ठेवा, maharashtraचे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय तुम्ही जनतेचे सेवक आहात, जनतेचे मालक नाहीयेत. जनतेचे मालक नाहीयेत, तुम्ही जनतेचे सेवक आहात. तर जनतेच्या सेवकाने कुठल्याही प्रकारे शेतकरी असो, कुठलाही maharashtraतील व्यक्ती असो, त्याची लाज काढण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. जनतेनं तुम्हाला सत्तेत बसवलं याचा अर्थ तुमच्या डोक्यात सत्तेचा माज चढला नाही पाहिजे, सत्तेची गुरमी चढली नाही पाहिजे आणि सत्तेचा माज उतरवण्याची ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे. आणि तुमच्या सत्तेचा चढलेला जो डोक्यात माज आहे ते शंभर टक्के शेतकरी वर्ग उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. आणि शेतकरी वर्गाने कुठंतरी या बोलण्याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आणि अशा प्रकारे व्यक्तींना धडा शिकवलाच पाहिजे. कारण आपण जर नाही बोललो तर या व्यक्तींना वाव भेटतो आणि हे व्यक्ती अनेक ठिकाणी अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करतायत. म्हणून हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. इथून पुढे कुठल्याही सत्तेतील व्यक्तींनी सत्तेची गुरमी चढल्यावर अशा प्रकारे बेताल वक्तव्य केलं नाही पाहिजे. कारण आपल्यालाही कुठेतरी स्वाभिमान आहे, आपल्यालाही कुठेतरी अभिमान आहे की आपण शेतकरी पुत्र आहोत. आणि शेतकरी पुत्राविषयी जर असं कोणी बोलत असेल तर शंभर टक्के त्याला आपण त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. यामुळे हा व्हिडिओ बनवलाय, कारण या ठिकाणी अशा प्रकारचे व्यक्ती अनेक वक्तव्य करतील, पण आपल्या सध्या निदर्शनात हेच आलंय, यांच्या पोटात काय आहे हे आपल्याला कळालं नाहीये. यांना फक्त शेतकरी वर्गाला पिछाडीवर ठेवायचंय का, शेतकरी वर्गाला फक्त मागेच फिरू द्यायचंय का? शेतकरी वर्गाला वर आणण्याचा विचार करावा साहेब. शेतकरी वर्ग कुठेतरी वर आला पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, याच्यावर तुम्ही बोललात का? नाही बोललात.
तुम्हाला फक्त शेतकऱ्यांना हीन वागणूक देता येते, शेतकऱ्यांची लाज काढता येते, याच्या पलीकडे तुम्हाला येतंय काय? फक्त आपल्याला गाडी, बंगला, शेती याच्यावरच डोळा आहे का? बाकी सगळे लागले भिकाला, याची काहीच काळजी नाहीये. म्हणून maharashtraचे माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की अशा प्रकारच्या व्यक्तींना तुम्ही कुठंतरी सक्त ताकीद दिली पाहिजे की मी तुम्ही जर बोलताना थोडा विचार करा. शेतकरी वर्ग असो, मजूर वर्ग असो, कामगार वर्ग असो किंवा कर्मचारी वर्ग असो, याच्याविषयी बोलताना थोडासा विचार करा, डोक्याचं भान ठेवा आणि नंतरच बेताल वक्तव्य करण्याचा विचार करा. जर अशा प्रकारचे बेताल वक्तव्य होणार असेल तर भूतो ना भविष्य कधी सत्तेमध्ये आपण जाऊ त्याचा विचार सुद्धा डोक्यातून काढून टाका. कारण जनतेचा विकास करायचा असेल तर जनतेत राहावं लागेल, जनतेचा विचार करावा लागेल आणि जनतेचे विकासात्मक मुद्दे मांडावे लागतील. जनतेची लाज काढल्यावर जमत नाहीये. तुम्ही दिलेला जो पैसा आहे तो जनतेचा आहे आणि जनतेच्या पैशातूनच जनतेला पैसा देत आहेत. तुमच्या घरातला पैसा नाहीये, कोणाच्या बापाचा पैसा नाहीये, हा जनतेचा पैसा आहे. फक्त नियोजनबद्ध जनतेचा आलेला पैसा कसा खर्च करायचा यासाठी आपण सत्तेत बसलो आहोत हे न विसरता कुठंतरी बोललं पाहिजे. आणि बोलण्याची गरज काय? कारण एक प्रकारे आपण शेतकऱ्यांचे पुत्र आहोत आणि कुठंतरी maharashtraतील व्यक्ती म्हणून आपलं कर्तव्य आहे की अशा प्रकारच्या गोष्टींचा आपण निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि अशा प्रकारे या व्यक्तींना जर आपण या भाषेत उत्तर दिलं तरच हे व्यक्ती भविष्यामध्ये असे बेताल वक्तव्य करणार नाहीयेत. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रत्येक मुलाने हा व्हिडिओ सर्वांपाशी शेअर करा, जेणेकरून बबनराव लोणीकरांना सुद्धा कळायला पाहिजे की ज्यावेळेस आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करतो त्यावेळेस शेतकऱ्यांचा एखादा पोरगा, शेतकऱ्यांचा एखादा मूल कशा प्रकारे त्याचं उत्तर देऊ शकतं याला सुद्धा कळायला पाहिजे. कारण शेतकऱ्यांच्या मुलाचं उत्तर गेल्याशिवाय त्या व्यक्तीला कळणार नाही की आपल्याला सुद्धा कोणीतरी प्रत्युत्तर देऊ शकतं. म्हणून हा विचार मांडण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.